सुमनांच्या शब्दाचे हार गुंफिले मी देवा त्याशी सुरांचा दोर. काव्यांच्या या वाती उजळल्या ज्योती, द्यावी ध्यानमती गाया तुझी रे कीर्ती. आतुरले मना द्यावे दर्शन, आता करा उपकार उघडा हृदय मंदिर. वाशी अवघड खानाचा वरदास्त माझ्या शिरावर, वेळ लावू नको डिंब्या थाप मारी ढोलावर. सुंबरान मांडले, सुंबरान मांडले, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला. कनकाशिलिंगाला, कनकाशिलिंगाला, मांडरीच्या देवाला, वाशी अवघड खानाला. या गावाला, मोगरबांच्या देवाला, देवा चरण वंदून जातो माझ्या मार्गाला. सुटल्या जाग्याला, पूर्वी सुटल्या जाग्याला, जन्म येईल पड्याला, जन्म येईल पड्याला.
देवा करीशी दान, देवा करीशी दान, बघा म्हाळूच्या धरलं त्यानं दंडाला. गेलं बघा निघून पाताळ या भवनाला, त्या तळ्याच्या मधाला, तळ्याच्या मधाला. देवा देवा करी सिद्धांत धरलं सिद्ध म्हाळापाच्या दंडाला घेऊन गेला पाताळ भवनाला त्यावेळेला.
देवाने भाई ओळख लागली नाही देवाची, माव पलटली या देवानं, दंडाला धरलं म्हाळापाच्यानं घेऊन गेला म्हाळापाला पाताळ भवनाला.
जाऊन मारते त्या ठिकाण्याला.
पाताळ भवनाला त्या तळ्याच्या मधाला जायाला, पण चित्तागती म्हाळापा झाला. देवाला बोलत होता, हा हा देवा कशाच्या गा कारण एवढं येतन तो केलंस त्या जाग्या.
बोलाई लागला, सांगायला लागला, देवा करी सीताला, देवा करी सीताला. कशाच्या या कारण, कशाच्या या कारण घेऊन मला आलास, घेऊन मला आलास. माझा करशील काय होता बोलत, सिद्ध म्हाळू दादाला, सिद्ध म्हाळू दादाला.
तर त्याला गेला.
जसा निघून आला पाताळ भवनाला त्या जच्या वईच्या वाड्याला मनाचा विचार केला आणि म्हाळापा देवाला लागला बोलायला त्या जाग्याला.
कशाच्या कारण देवा घेऊन आला असं मला सांग लवकर म्हणल्यानंतर देव करशील त्या ठिकाणी आला.
गिरीला पाहिजेस माझ्या बाळापा कोंडायला, भाकला पाहिजे गुतायला, सेवा चाकरी माझी पाहिजेस तू करायला त्या जाग्याला.
सेवा पाहिजे करायला, पाणी पाहिजे घालायला, फुलं पाहिजे वायाला, वचन पाहिजे द्यायला. माझा मला पाव बोलायला लागला, देवा कधीशी आला, देवा याड तुला लागलं. सातशे जाण्याकीवर सातशे ताल्या बिवर मोर गेलो एक डाव, माग आलो एक डाव. तर त्याला गेला.
गिरीला पाहिजे माझ्या कोंडायला आणि भाकला पाहिजे गुतायला, सेवा चाकरी मला पाहिजे माझी करायला.
एवढं म्हणल्यानंतर म्हाळापा लागला देवा करीसिदाला बोलायला त्या जागी आला.
याड लागलं देवा तुला खुळ लागलं, 350 जाण्या 700 तान्या 700 जाण्या, मोर गेलो देवा एकटा मी मागालो एकटा, कवा सेवा तुझी करू आणि कवा पाणी तुला देवा घालू त्या जाग्याला.
माझ्या जाण्या देवा कोण राखणार म्हणून लागला होता म्हाळापा सांगायला त्या जागी आला.
पण देव बोलतोय म्हाळापाला वचन पाहिजे म्हाळापा द्यायला, गिरीला कोणतो माने भाकला गुतो तवा तुला सोडील मात्र त्याच वेळेला.
बोलायला लागेला वणे सांगायला लागेला, बोलायला लागेला वणे सांगायला लागेला. वचन पाहिजे द्यायला, वचन पाहिजे द्यायला, नाही तुला सोडणार, नाही तुला सोडणार.
दोघा जण देवाचा घातला तिथं लागला. एक ध्याडा सपला रे, एक रात सरली, दोन ध्याड सपल रे, दोन रात्रा सपल्या. तर त्याच वेळेला
सेवा चाकरी कर माझा वचन द्या देव म्हणतोय. हा प्रमाण म्हणतोय देवाला, माझ्या काय हात नाही का देवा, नाही जमणार ते जाग्याला.
देव म्हणत होता म्हाळापाला, म्हाळापा सेवा पाहिजे करायला आणि म्हाळापा नाही म्हणत होता. दोघा जण देवाचा खऱ्याच्या मधाला झगडा लागलेला त्यावेळेला.
देव वटला माळापाला आणि माळापा वटला देवाला. दिवस लागल्या सरायला, एक दिवस गेला रात्र संपली, दुसरा दिवस चालू झाला त्या जाग्याला.
दोन झाड सपल्या शिवा दोन रात्रा सपल्या. तिसरीच्या दिवसाला त्यावेळेला
दुसरा दिवस उजाडला आणि तिसऱ्या दिवसाला रीतिनियमाप्रमाणे माळापाचा बंधू जगराया त्या जाग्याला.
लहान ताना जगराया, लहान ताना जगराया, गाया बघा घेऊन वर, गया देवा घेऊन. खडीला, आला बघा निघून वर, आला बघा निघून, नेत्रान पाहिलं, नेत्रान पाहिलं. तिच्या नियमाप्रमाणे जगराया त्या ठिकाणी आला.
गयाचा किनारा संगतीला निघून आला शिक्षण द्या खडीला. गया सोड्या बघतो या नेत्रानं तर दोन ध्याड्याला जसं मात्र माळापाच्या जाण्यात
हे काय लागल्या होत्या दिसायला त्या जागी आला.
माळापाच दोन कुत्र्या चार नावाचं गुल्या मोगल्याने झट्या जांभऱ्या पळून मेंढ्या लागल्या ताडवायला त्या जाग्याला.
नेत्रान पाहिलं जगराया बाळान राजा एकाची धर्मनाला.
तर त्या राग्याला
जगराया विचार लागला करायला. दोन ध्याडे गेले, दोन रात्रा गेल्या, तिसरा दिवस झाला त्या जागी आला.
दादा दिसना जाण्याच्या जवळच्या बाजूला कुठे गेला असेल मात्र त्या ठिकाणी आला.
म्हणून विचारा मनाचा केला जगरायाला खंत लागली जीवाला. झाडूचा झाडा कसा बसा करमला. तिन्ही सांच्या वेळेला गया घेतल्या आणि निघून गेला हुंबरगिरीच्या दड्डीला.
जाऊन मात्र त्या ठिकाणी आला.
जाण्या लावल्या दडीला, नदी बाहेर काढला, नंदीवर बसला आणि जगराया वाट लागला चालायला.
वाट चाल करीत करीत वाट चाल करीत गेला बघा निघून आणि घर बघाया वाड्याला. आणि तोंडाला बाहेरल्या बाजूला उभा राहिला, राहिला, उभा राहिला.
तिन्ही वेळेला निघून गेला दरवाजाच्या तोंडाला आणि बाहेर जाऊन उभारला जगराया त्याच वेळेला.
जाऊन उभा राहिला दरवाजाच्या बाहेरल्या बाजूला. विचार जगरायानं केला, जर माताला मी हाकाली मारली तर माता माझी घाबरून उठून त्यावेळेला.
म्हणून करता कांबळ्याच्या शेवटानं सोबत सोडलं मातला ते जागी आला.
उशा पायशाला उभारल्या वाणी दिसला, दरवाजाच्या बाहेरल्या बाजूला उभारल्या वाणी दिसला माताला त्या जागी आला.
जागी झाली माता. दरवाजा जसं उशा पैशाला बघितलं तर म्हाळापा दिसला. मग दरवाजाच्या तोंडाला माता आली त्या जागी आला.